नमस्कार शेतकरी मित्रांनो, पशुपालकांनो आणि यूट्यूबर्स फॅमिली, मी anwarbhai तुमचे saibabadairyfarm या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून saibabadairyfarm या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबत लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कॉमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवा. तर मित्रांनो, तुमचा आज मी जास्त वेळ घेणार नाही. आज मी तुम्हाला मुद्द्याचं बोलणार आहे. माझ्याकडे साताऱ्यातून प्रसिद्ध ठोसेघर येथील शेतकरी म्हणजे लक्ष्मण कदम हे गाई खरेदी करण्यासाठी आले होते. तर त्यांना मी आज 2 गाई खरेदी करून दिलेल्या आहे आणि त्या 2 गाई एकदम योग्य रेटमध्ये त्यांना मी प्रोव्हाइड करून दिलेल्या आहे. तरी पण पशुपालकांनो, तुम्हाला जर गाई खरेदी करायची असेल तर तुम्ही माझ्याकडे येऊ शकता. माझा मोबाईल नंबर मी स्क्रीनवर दिलेलाच आहे. तसेच तुम्ही बघू शकता की ह्या 2 गाया कशा क्वालिटीच्या आहे. एक गाय इथं आहे आणि हे दोन्ही गाया टेम्पोत भरलेल्या आहे. बघा मित्रांनो.
माझं नाव लक्ष्मण कदम. मी सातारवरून लोणी, श्रीरामपूर या सर्व भागातून आम्हाला या ठिकाणी ज्या आम्हाला जशा पाहिजे तशा पद्धतीच्या गायी यांनी उपलब्ध करून दिल्या. आम्हाला एक 50-50, 60-60 किलोमीटर यांनी सफर केली आणि आम्हाला ज्या क्वालिटीच्या गाया पाहिजे त्या क्वालिटीच्या गाया त्यांनी आम्हाला उपलब्ध करून दिल्या आणि योग्य रेटला दिल्या. त्यामुळे मी सर्व शेतकरी बांधवांना, डेअरी फार्मच्या नवीन युवकांना मी विनंती करतो की जर तुम्हाला खात्रीशीर जर गाया घ्यायच्या असतील तर तुम्ही नक्की anwarbhai saibaba dairy फार्मशी संपर्क साधावा असं मी सर्वांना विनंती करतो.
तर पशुपालकांनो, तुम्ही जर माझ्याकडे गाई खरेदी करण्यासाठी इच्छुक असाल तर तुम्ही माझ्याकडे येऊ शकता. त्यासाठी मी तुम्हाला माझा पत्ता सांगतो. कोल्हार बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. शिर्डीपासून दक्षिणेला 20 किलोमीटर कोल्हार गाव आहे. तुम्ही तिथे येऊन माझ्याकडून गाई खरेदी करू शकता. आणि माझा मोबाईल नंबर आहे 9881450147. नंबर एकदा पुन्हा सांगतो, 9881450147. शेतकरी बांधवांनो, जर आपल्याकडून गाई खरेदी केली तर सर्वप्रथम तुम्हाला अंगपडी, सडमुखे आणि खराब गायीची गॅरंटी देतो. गायीचे सडमुखे निघले तर आपण 1/4 भाग कट करून त्याचे पैसे रिटर्न देतो. तसेच गाई खराब लागली तर मागं घेतो आणि अंगपडी झाली तर तरी पण मागं घेतो. तर पशुपालकांनो, तुम्ही माझ्याकडे गाई घेण्यासाठी इच्छुक असाल तर निश्चिंतपणे तुम्ही मला कॉल करा, मला संपर्क करा. माझा पत्ता आहे कोल्हार बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर, शिर्डीजवळ 20 किलोमीटर दक्षिणेला गाव कोल्हार. आणि मोबाईल नंबर आहे 9881450147. अशाच टॉप क्वालिटीच्या गाया खरेदी करण्यासाठी तुम्ही लोणी मार्केटला येऊ शकता, माझ्या फार्मिंगला येऊ शकता आणि माझ्याकडून गाई खरेदी करू शकता. तर चला शेतकरी मित्रांनो, या युवकाचे साईबाबा डेअरी फार्मबद्दल काय मत आहे आपण जाणून घेऊन या.
मी राहुल गायकवाड, राहणार ठोसेघर, सातारावरून. आमचं कॉन्टॅक्ट झालं आणि आम्ही इथं आज गाई घेण्यासाठी आलो आणि इथं येऊन त्यांचा परिचय चांगला झाला. त्यांनी आम्हाला फिरून गाई दाखवल्या आणि त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार की जशा हव्या वाटतात तशा आम्हाला उपलब्ध करून दिल्या गाई यांनी, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद म्हणतो.
Okay, thank you.